शेकडो बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी इराणचा इस्रायलवर हल्ला, तर इस्रायलमध्ये सगळ्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी. आत्मरक्षणासाठी हल्ला केल्याचं इराणचं स्पष्टीकरण. इस्रायलची राजधानी तेल अवीव जवळच्या जाफामध्ये मोठा दहशतवादी हल्ला, 4 जणांचा मृत्यू, 2 दहशतवाद्यांचा खात्मा, गोळीबाराचे व्हिडिओ समोर. मविआचा जागावाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर. काँग्रेस 105, ठाकरे गट 95, शरद पवार गटाला 85 जागा लढणार असल्याची माहिती. मविआ उमेदवारांची यादी दसऱ्याच्या मुहूर्तावर. विदर्भातील जागांसंदर्भात ठाकरे काँग्रेस गटात तिढा कायम, तर कालच्या बैठकीत तोडगा न निघाल्यानं मविआची आज पुन्हा बैठक. 2029च्या विधानसभा निवडणुकांच्या नंतर भाजपच्या ताकदीवरती स्वबळाची सत्ता येईल, अमित शहांचं मोठं विधान. तर एका पक्षाच्या बळावरती सरकार येऊ शकत नाही, अजित पवारांचं प्रत्युत्तर. महाराष्ट्रात यंदा महायुतीचं सरकार, मात्र 2029 मध्ये एकट्या भाजपचं सरकार येणार, भाजप मेळाव्यात अमित शहांचं मोठं विधान. सत्तेसाठी साम दाम दंडभेदचा वापर करण्याच्याही सूचना. भाऊबीजेची ओवाळणी ॲडव्हान्समध्ये दिली जाणार. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे 3 हफ्ते 3000 हे 10 ऑक्टोबरला दिले जाणार. लाडक्या बहिणींसाठी अजित पवार यांची घोषणा. माजी खासदार आणि AIMIMचे नेते इम्तियाज जलील यांच्याविरोधात पुण्यात गुन्हा दाखल. 2 समाजात धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी कारवाई. राष्ट्रपिता महात्मा गांधींची आज जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधींकडून राजघाटावरती गांधीजींच्या स्मृतीस्थळाला अभिवादन. तर पंतप्रधान मोदी स्वच्छ भारत दिवस कार्यक्रमात सहभागी होणार.